इकडं फुलांच्या कुंड्या ठेवलेत. हे मला नाही वाटत की एक दोन दिवसाच्या वरती टिकणार आहेत, कारण आता आमच्या गाडीमध्ये षडयंत्र चाललंय. काय बाळा, घेऊन जायचंय. मी आता लोकांचं सांगत होतो ग, लोक आपल्याबद्दल सांगतील आता पुढे व्हिडिओ बघून, पण आम्ही नाही घेऊन जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं असणार आहे, कारण नेहमीचा लाईफस्टाईल व्हिडिओ नसणार आहे हा. या व्हिडिओमध्ये आपण मूवी बघायला जाणार आहे. तर लास्ट टाइम आपण एक मूवी बघितली होती, मी बघितली होती, माझ्यासोबत तुम्ही बघितली होती आणि या सगळ्यांनी सुद्धा बघितली होती. तर कोणता मूवी होता तो?
आल्फा.
मराठी मूवी होता. तू नव्हता? हां हां. तर 1 2 3 आणि मी 4, आम्ही चौघांनी बघितला होता. तर आपण चौघेच होतो.
तुम्ही पण होता विशाल भाऊजी आल्फा बघायला?
हां. तर आता पुन्हा लेट नाईट आम्ही मूवी बघायला निघालोय. 8 वाजलेच आता, 9चा शो आहे आमचा. सीवूड्सला, यावेळेस पनवेलला नाही, सीवूडला शो आहे. तर आता कोणता मूवी बघायला चाललोय आपण? येस, लास्ट इयर कांतारा सुद्धा आम्ही सोबत बघितला होता आणि या वर्षी सुद्धा kantara chapter 1, म्हणजे आता जो मूवी रिलीज झालेला लास्ट इयर, त्याचा पहिला पार्ट आता रिलीज होतोय आणि तोच बघायला आपण चाललो होतो सीवूडला. तर आता वाजलेत 8, 9चा आमचा शो आहे आणि मणीला खाली नाही ठेवायचं मला, कारण मग 12-1 पर्यंत ती खाली कुठे थांबणार ना, त्यासाठी तिला आत्ताच फिश शिजवली आणि फिश खायला दिली. म्हणा फिश का बाळा, भूक लागलेली ना तुला, कट्ट्यावरती बसत होतीस. तर एवढा वेळ खाली कुठे थांबणार ना, कारण दुसरी एक मांजर आहे जिला नुकतीच पिल्लं झाले, तर ती मनीसोबत कायम भांडत असते आणि एवढा वेळ कसं माणसं पण कमी असतात रात्रीचे, त्यामुळे दोघींना चांगला चान्स मिळेल भांडायला, तो मला द्यायचा नाही. त्यामुळे मनीला आता आपण वरतीच ठेवूया आणि आपण निघूया जायला. पॉवर बँक खूप महत्त्वाचे आहे कॉन्टेंट क्रिएटरसाठी, कारण सगळं यावरतीच खेळ आहे ना, पॉवरवरती. जर तुमचा मोबाईल ऑफ झाला, Camera ची बॅटरी नसेल, संपेल, तर कॉन्टेंट बनवणार तरी कसं होतं, त्यासाठी पॉवर बॅकअप असणं खूप जास्त गरजेचं आहे. ही आमची शू रॅक आहे आणि हा माझा शूज जो खूप दिवसानंतर मी घालणार आहे आज. बापरे, खराब झालाय, बट ठीक आहे आता. तर मी हा शूज घेतला आणि माझं त्यानंतर ऑपरेशन झालं आणि I think हा सेकंड या थर्ड टाइमच मी शूज घालतोय घेतल्यापासून. तर असंच इथे पडून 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 धुळीने थोडा खराब झाला, त्याला क्लीन करायचं आहे आपल्याला. तर बऱ्याच दिवसानंतर शूज घातलेत, तर खूप जास्त असं हेवी हेवी वाटतंय. नाहीतर एवढे महिने झालं स्लीपरची मला इतकी सवय झाली की मी इतका कम्फर्टेबल मी त्यामध्ये स्वतःला फील करतोय की काय बोलायला शब्दच नाहीत माझ्याकडे. सो आता विचार केला मी शूज अपग्रेड करण्यापेक्षा आपण एखादी महागडी चांगली टिकाऊ चप्पल आपण अशी अपग्रेड करू, किंवा लोफर्स एक आहे ऑप्शन लोफर्सचा, जिथे त्याला लेस वगैरे काही नसतात, तर इझी, सगळ्यात इझी गोष्ट आहे घालणं काढणं, त्यामध्ये आपण अपग्रेड करू.
बाळा, आपल्याला इकडेच जायचं आहे का सीवूडला? कशाला बांधते आता?
ठीक आहे, आलो आलो.
कधी हिची सवय जाणार आहे काय माहित.
स्टेशनला.
हा, बट आता लोकल फिरतोय आपण तरी सुद्धा. 8 तारीख आहे आज आणि 8 तारखेला नरेंद्र मोदी मुंबईमध्ये येणार होते एअरपोर्टच्या उद्घाटनासाठी आणि त्यामुळे जर कदाचित एअरपोर्ट रोड जर जाम असेल तर मूवीला आपल्याला लेट होऊ शकतो पोहोचायला. त्यामुळे मग जायचं कुठून हा प्रश्न आम्हाला पडलाय. नॉर्मल रोडने जरी गेलं तरी तिथे ट्रॅफिक असणार आहे किंवा एअरपोर्ट रोडने गेलं तर तो कदाचित जाम असू शकतो रोड, कारण PM आल्यामुळे किंवा येऊन गेल्यामुळे तो रोड देखील कदाचित बंद ठेवण्यात आला असेल आजच्या दिवसापुरता नॉर्मल लोकांसाठी आमच्यासारख्या. तर समोर बघा तर गेट लावलेलं आहे, इथूनच नरेंद्र मोदीजी गेले होते आणि प्रॉपर बॅनरबाजी इथे झालेली आहे आज. 1.5 वर्ष आहे, 2 वर्षापासून हा रोड यूजमध्ये आलेला आहे आणि खूप सोपी कनेक्टिव्हिटी आहे. जर तुम्हाला पण करंजाडेवरून किंवा पनवेलवरून जर तुम्हाला बेलापूर साईडला निघायचं असेल तर किंवा उलवे साईडला निघायचं असेल तर. तर यामध्ये डिवायडर आहे आता आणि मोदीजी येणार म्हणून ते सगळे झाडे लावले डिवायडरच्या मध्ये लावलेत, म्हणजे नुसते आणून ठेवलेत. तर आम्हाला आता एक फोर व्हीलरवाला दिसला ज्यांनी प्रॉपर गाडी रोडच्या बाजूला घेऊन रोड क्रॉस करून त्या डिवायडरमधले झाडांच्या कुंड्या घेऊन गाडीत ठेवत होता आरामात एकदम. तर या एका दिवसासाठी ठेवलेल्या कुंड्या बघा कशा ठेवले त्यांनी. इकडं फुलांच्या कुंड्या ठेवलेत. हे मला नाही वाटत की 1-2 दिवसाच्या वरती टिकणार आहेत, कारण आता आमच्या गाडीमध्ये षडयंत्र चाललंय. काय बाळा, घेऊन जायचंय. मी आता लोकांचं सांगत होतो ग, लोक आपल्याबद्दल सांगतील आता पुढे व्हिडिओ बघून, पण आम्ही नाही घेऊन जाणार आहे. त्या मॉलमध्ये शिरल्या शिरल्या काय मिळालं तुला? कसले बघू?
3000ची शॉपिंग केल्यावर 300 रुपये.
अरे बापरे, या कुपनच्या ट्रॅपमध्येच आपण अडकून जास्तच शॉपिंग करतो. तर समोर आपलं थिएटर आहे, वरती येता येता आपल्याला बरोबर 9 झाले आणि 9चा शो आहे. आणि माहित नाही काय यार, मूवी वेळेस नेहमी गडबड का होते आपली इथे. मी तुला तिकडे शोधत बसलोय ना.
मला इकडे असं शॉप.
काय कशाचा? हो, जो मूवी बघायला आलो त्या मूवीचाच गेट आहे कांताराचा, 2 ऑक्टोबर. हे मार्केटिंग पण क्लास केले या मूवीने, ऑलच क्लास आहे, त्यामुळे इथल्या सगळ्याच गोष्टी एकदम लॅविश आणि प्रीमियम आहेत आणि मूवीचे तिकीट्स रेट सुद्धा.
सीट जातील, सीट जातील.
आपल्याला जिथं ऑफर भेटेल तिथे करणार.
अरे ऑफरच्या नादात 60,
नाही नाही,
200 200 रुपये वाढवले.
50, 60, 70 रुपये, 70 रुपये एक्स्ट्रा गेले.
झोपेपर्यंत तू इथं असतो, तुला लाज वाटली पाहिजे. वरती द्यायचेच नाही आपण.
अरे वरची ऑलरेडी ट्रान्सफर झाले सगळे.
वरची पेमेंट पे केली.
जे काय असेल ते वहिनीशी ऑर्डर करू. अरे पण तुम्हाला बोललो तर 17 18 झाले, मला नाही माहित बाबा.
अजून चालू नाही केली स्क्रीन?
ए, कुठली स्क्रीन आहे ती
अरे मग का टाइमपास करतोय आपण? 9 वाजून गेलो. तर मला वाटलं होतं की उशीर झाला असेल आम्हाला, पण झाला उशीर, पण मूवी चालू नाही झाली लकीली, त्यामुळे स्टार्ट वगैरे काही मिस नाही होणार आहे. तर आपली स्क्रीन 5 आहे आणि आत्ता आतमध्ये सगळी लोकं चाललेत. मला वाटलं उशीर झाला आम्हाला, बट 9-10 झाले, तर उशीर तर झाला तसा. तर अशी काहीशी सिटिंग अरेंजमेंट आहे इथे आणि मूवीची क्रेज इतकी आहे की रिलीज होऊन इतके दिवस झालेत तरी सुद्धा थिएटर फुल चाललंय आपलं. हे आहे का? हां, जावा आतमध्ये, मी बसतो इकडे कोपऱ्यात. हळूहळू तू बस ना तिकडे,
इतने महंगे महंगे सामान आने स्पीकर, ये Laptop, ये फोन.
बस ना. अरे यार, हो गया. तर आता झालं असं की आम्ही नेहमी, म्हणजे माझी तरी रिक्वायरमेंट असते की सेंटरमध्ये आल्यावरती सीट आपल्याला मिडल आणि सेंटरला मिळाले पाहिजे, जेणेकरून व्ह्यू आपल्याला प्रॉपर मिळतो.
विश्वास नहीं होता. This festive season, Vijay Sales पे डील EMI Ticket with easy EMI, smart exchange, big cashback and much more.
पण आज सीटच अवेलेबल नाही, त्यामुळे आम्हाला हे corner seats घ्याव्या लागले.
Shop at Vijay Sales.
एक गोष्ट कळत नाही आता, ही स्क्रीन बघा, आम्ही आता प्रॉपर मिडलला बसलोय तरी आमच्या आय लेवलच्या पण वरती स्क्रीन आहे ही. तर जी लोकं खाली फर्स्ट रोमध्ये जे लोकं बसतील त्यांना कितीही वरती बघावं लागेल.
त्यांच्या पण आले होलं कसं काय? हा हो.
हे आपल्याला बघ ना, आपल्या आय लेवलच्या वरती आहे, पण जे लोक खाली एकदम खालची लाईन आहे तिथे बसलं तर त्यांना किती वरती बघावं लागेल.
JKJ Jewellers Jaipur, MI Road, Vidhyadhar Nagar, Mansarovar and Jagatpura.
हे का असं केलं समजलं नाही मला, नाहीतर एवढा खाली ती सिटिंग द्यायलाच नव्हती पाहिजे त्यांनी.
मेरा एक दोस्त जो
हाय ना, आम्ही आत्ता इथे बसून आत्ता गोष्ट कन्फर्म करतोय की कांतारा आम्ही हिंदीत बुक केलंय की कन्नडा लँग्वेजमध्ये, तर हिंदीमध्येच केलंय. पेंटा पण विचार करायला लागला, बघायला लागला.
थिएटर ऑलमोस्ट फुल आहे आणि एवढी लोकं आपल्या मराठी मूवीजला पण यायला पाहिजेत, पण तितकी येत नाहीत आणि तेवढे शोज पण ॲक्च्युली मिळत नाहीत. कदाचित मला वाटतं दोन्ही साईड बाजू मला वाटतं की आपण तेवढ्या लेवलला, ग्रँड लेवलला प्रमोशन करत नाही, ग्रँड लेवलला मूवीज पण बनत नाहीत आपल्याकडे. कदाचित ते बजेट इश्यू असू शकतो आणि बऱ्याच गोष्टी असू शकतात त्यामागे, पण ठीक आहे, करायला पाहिजे, चांगल्या स्टोरीज क्रिएट करायला हव्यात.
तर कांतारा बघून आम्ही घरी आलो आणि मला सगळ्यांचा रिव्ह्यू घ्यायचा होता, बट झालं असं की सगळे त्या मूवीच्या विचारात एवढे बुडाले होते की कोण बोलायला तयारच नव्हतं त्या मूवीबद्दल. इतका चांगला मूवी आहे तो. आणि then मी आता घरी आलो आणि आता मी बोलतो त्या मूवीबद्दल. खरं तर त्या मूवीला नावं ठेवायला सुद्धा जागा नाही, इतकी परफेक्ट मूवी बनवलेली आहे आणि रिलीज होऊन इतके दिवस झालेत आणि ती अजूनसुद्धा थिएटरमध्ये आहे. तर विचार करा की मूवी किती चांगली आहे ती. तर माझं असं पर्सनली तुम्हाला सांगणं असणार आहे की ती मूवी थिएटरमधून जाण्याच्या आधी एकदा तुम्ही थिएटर एक्सपिरियन्स घ्या त्या मूवीचा. म्हणजे नेक्स्ट लेवल सिनेमा आपण जो बोलतो ना, तो त्यांनी बनवलेला आहे. आणि त्यातल्या त्यात जर थोडीसं मला जे पटलं नाही ती गोष्ट जर तुम्हाला सांगायची झाली तर ती गोष्ट अशी होती की मूवीचा जो टाईम पिरियड बघता आणि मूवीचं हिंदी डबिंग बघता कुठेतरी थोडंसं मिसमॅच वाटतं आणि थोडंसं वल्गर वाटलं मला. बाकी ओव्हरऑल मूवीला नावं ठेवायला अजिबात कुठेच जागा ठेवलेली नाही रिषभ शेट्टी यांनी. सगळं काम अगदी परफेक्ट जमलेलं आहे. रिव्ह्यू काय देऊ आता या मूवीचं? मी तर डिरेक्टली बोलतो की तुम्ही हा मूवी थिएटरमध्ये जाऊन बघा आणि स्वतःच विचार करा की यार, असे ग्रँड लेवलचे सिनेमे मराठीत का बनत नाहीत किंवा मराठीत बनले पाहिजेत का? सो यावरतीच मी आपला आजचा हा व्हिडिओ एंड करतो इथे. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, कॉमेंटच्या इथे एक नवीन फीचर आलेलं आहे आता. कॉमेंटला तुम्ही लेफ्ट स्वाईप केलं की एक हाईपचं फीचर आलं आहे. तुम्ही जर आपल्या व्हिडिओला हाईप केलं तर आपला व्हिडिओ थोडा जास्त लोकांपर्यंत अजून पोहोचू शकतो. त्यासाठी आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्की हाईप करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी डेली व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.